नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी सोयाबीनसाठी बीज प्रक्रिया चालू आहे. सोयाबीनला सोयाबीनची पेरणी करण्यासाठी आम्ही आमच्याकडं असलेलं सोयाबीन सोयाबीनचं बी हे बीज प्रक्रिया करून घेत आहोत. तर बीज प्रक्रिया करण्यासाठी रिहान्स हे औषध आपण वापरलेलं आहे तीस टक्के. तर याची आपण सोयाबीनला सोयाबीनच्या दाण्याला घोळसून घेतलेलं आहे आणि सोयाबीनची बीज प्रक्रिया चालू आहे. बीज प्रक्रिया ही एकदम अशी व्यवस्थित करून घेतलेली, म्हणजे ह्या बियाला पेरल्याच्या नंतर काही किडे किंवा काही प्राणी, पशु प्राणी खाऊ नये, त्याच्यामुळं ही बीज प्रक्रिया करून घेतलेली. आणि बीज प्रक्रिया केल्यामुळं भरपूर प्रमाणात असा फायदा होतो. म्हणजे जे काही रानातील जीवजंतू आहे हे ह्या बीजाला खात नाही, त्याच्यामुळं ही बीज प्रक्रिया करणं फार महत्त्वाची. आणि बीज प्रक्रिया करीत असताना याच्यामध्ये आम्ही पन्नास किलोसाठी रिहॉन्स हे शंभर एम एल घेतलेले आणि बीज प्रक्रिया करून घेतलेली. आणि त्याच्यानंतर असं एका ठिकाणावर पंधरा ते वीस मिनटं असं सावलीच्या ठिकाणी हे बीज थोडं वाळू घातलेलं आहे पंधरा वीस मिनटं. पंधरा वीस मिनटं झाल्याच्यानंतर हे बी पेरणीसाठी योग्य आहे. तर या प्रकारे आम्ही बीज प्रक्रिया करून घेतलेली. या मामाने हाताला हे गावच्या हे कलर जास्त प्रमाणात लागत असल्यामुळं त्यांनी एक हे जुगाड तयार केलं आहे, पन्नीचा अवलंब केलेला आहे हाताला उडाळण्यासाठी. तर त्या पन्नीमुळं भरपूर असा त्यांचा हाताला जो कलर लागणार होता तो लागण्यापासून ते वाचलेली. तर त्यांचे तुम्ही हात बघू शकता, हे बघा हाताला थोडाही कलर लागलेला नाही, हे बघा. आणि ज्यावेळेस त्यांनी पन्नी जर वापरली नसती तर जास्त कलर लागला असता, त्याच्यामुळं तो एक जुगाड त्यांनी केलेला आहे. हे बघून घेऊ शकता, हे बघा कलर. त्याच्यामुळं हे पन्ने वापरणं फार महत्त्वाची. तर मित्रांनो, या प्रकारे आपण बीज प्रक्रिया सोयाबीनची करून घेतलेली आहे. आपला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा.